या गो दर्याचा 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 दरारा मोठा, कवा पाण्यावरी उठतान डोंगर लाटा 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 लाटा, कवा उदान वारा शिराला येतय फारू, कवा पाण्यासुनी आभाला या गो दर्याचा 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 दरारा मोठा, कवा पाण्यावरी उठतान डोंगर लाटा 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 लाटा, कवा उदान वारा शिराला येतय फारू, कवा पाण्यासुनी आभाला भिडते तारू, कवा या गो दर्याचा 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 दरारा मोठा, कवा पाण्यावरी उठतान डोंगर लाटा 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 लाटा, कवा उदान वारा शिराला येतय फारू, कवा पाण्यासुनी आभाला भिडते तारू, कवा.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश कोळी. मित्रांनो, सध्या ठाणे महानगरपालिकेची निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना ठाणे महानगरपालिकेच्या अधिकार क्षेत्रातलं असलेलं मूळ स्थानिक कोळी बांधवांचं चेंदणी कोळीवाडा ह्या गावातील घरांचा गावठाणांचा प्रश्न सध्या ऐरणीवर आलेला आहे. मित्रांनो, ही फार गांभीर्यपूर्वक गोष्ट सध्या ह्या निवडणुकीतले राजकीय पक्ष घेणार आहेत का, आणि सध्या उद्ध्वस्त होणारे हे कोळीवाडे, ह्या कोळीवाड्यांच्या मूळ प्रश्नांकडे राजकीय पक्ष लक्ष देऊन न्याय देणार आहेत का, हे पाहावं लागणार आहे. आपल्यासोबत थोड्या वेळाने आनंद प्रभाकर कोळी यांच्याशी आपण संवाद साधून नेमका हा विषय काय आहे या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत.
अ, नमस्कार, मी आनंद प्रभाकर कोळी. आजच्या या ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या प- पूर्वार्धात अ, जे काही जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी जे असं भासवलेलं आहे या इकडच्या मतदारांना की गावठण विस्तारित भागामध्ये झोपडपट्टी पुनर्वसन योजना राबवली जाईल, तर सदर ही आम्ही झोपडपट्टी पुनर्वसन विभाग विभाग यांना दोन हजार तेवीस साली पत्रव्यवहार करून सदर ही जी जागा आहे गावठण विस्तारित जागा ही इकडच्या मूळ भूमिपुत्रांची त्यांच्यासाठी कोळी हाऊसिंग करता रिझर्वेशन ठेवलेली जागा असताना देखील सरकार जर का समजा याच्यावरती जर का झोपडपट्टी पुनर्वसन योजना जर का राबवण्याचा घाट घालत असेल तर आमच्यासाठी जो रिझर्वेशन ठेवलेला जो भूखंड आहे त्या भूखंडाचं झोपडपट्टी पुनर्वसन विभाग आणि महाराष्ट्र शासन विभाग यांनी काय केलं आहे? आणि जर का सुप्रीम कोर्टाचे जर का आदेश आहेत की बाबा गावठाणांच्या बाहेरच्या अडीचशे मीटर जो गावठाण विस्ताराची जागा आहे ती जागा फक्त फक्त आणि फक्त या कोळी आणि या कोळीवाड्यातील भूमिपुत्रांसाठीच राखीव ठेवली गेली पाहिजे. या सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा भंग आणि कंटेम्प्ट ऑफ कोर्ट झोपडपट्टी पुनर्वसन विभाग महाराष्ट्र शासन हे करत आहे का? आणि जाणून बुजून इकडच्या अ, चेंदणी कोळीवाड्यातील भूमिपुत्रांना हे डावललं जात आहे का? याविषयी आम्ही जो पत्रव्यवहार केलेला आहे आणि आमच्या ज्या मागण्या आहेत त्या सरकारकडे आहेत, त्यांनी त्याच्यावरती लक्ष वेधलं गेलं पाहिजे.
या गो दर्याचा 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 दरारा मोठा, कवा पाण्यावरी उठतान डोंगर लाटा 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 लाटा, कवा उदान वारा शिराला येते फारू, कवा पाण्यासुनी आभाला भिडते तारू. या गो दर्याचा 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 दरारा मोठा, कवा पाण्यावरी उठतान डोंगर लाटा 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 लाटा, कवा उदान वारा शिराला येते फारू, कवा पाण्यासुनी आभाला भिडते तारू. कवा
मित्रांनो, एके ठिकाणी आपण पाहत असाल की ठाणे शहराचा विकास होत असताना टोलेजंग इमारती एका ठिकाणी उभ्या आहेत आणि आमचे स्थानिक मूळ भूमिपुत्रांची घरं मात्र आजही कौलारू आहेत. हा प्रश्न सरकार सोडवणार का ही एक चिंतेची बाब असताना या स्थानिक मूळ भूमिपुत्रांकडे लक्ष वेधणं, आवाज उठवणं आणि कोळी बांधवांनी ह्या प्रश्नां संदर्भामध्ये एकोपानं लढा देणं ही काळाची गरज आहे. हे उद्ध्वस्त होणारे कोळीवाडे आणि सरकारच्या दरबारी प्रलंबित असलेला कोळीवाडे गावठाणं आणि जादा चटई क्षेत्र ची मागणी ही भविष्यात सरकार पूर्ण करेल अशी अपेक्षा करूया आणि या मूळ प्रश्नाकडे आपण पुन्हा एकदा गांभीर्याने चर्चेकडे वळूया.
या गो दर्याचा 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 दरारा मोठा, कवा पाण्यावरी उठतान डोंगर लाटा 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 लाटा, कवा उदान वारा शिराला येते फारू, कवा पाण्यासुनी आभाला भिडते.
जय श्री मल्हार. मी सचिन ठाणेकर, राहणार चेंदणी कोळीवाडा, ठाणे. आज या ठिकाणी चेंदणी कोळीवाड्यातील जे मूलभूत प्रश्न आहेत ते या ठिकाणी आम्ही मांडण्याचा प्रयत्न करत आहोत.
या गो दर्याचा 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 दरारा मोठा,
शासनकर्ते, राज्यकर्ते आणि राजकीय पक्षांना आमचं आव्हान असेल की चेंदणी कोळीवाडा गावठाणाचे जे मूलभूत प्रश्न आहेत याकडे त्यांनी लक्ष द्यावे आणि ते सोडवण्याचा प्रयत्न करावा.
कवा पाण्यावरी उठतान डोंगर लाटा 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 लाटा, कवा उदान वारा शिराला येते फारू, कवा पाण्यासुनी आभाला भिडते तारू.
चेंदणी कोळीवाडा ही ठाणे शहराची मूळ वस्ती असून ठाणे शहराची सांस्कृतिक ओळख आहे. या ठाणे शहराच्या उभारणीमध्ये चेंदणी कोळीवाड्याने आपलं खूप मोठं योगदान दिलेलं आहे.
कवा पाण्यावरी उठतान डोंगर लाटा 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 लाटा, कवा उदान वारा शिराला
भारताची जी पहिली रेल्वे सुरू झाली त्यामध्ये चेंदणी कोळीवाड्याने आपल्या जमिनीचं दान दिलेलं आहे.
या कोळीवाड्याचे दोन भाग या रेल्वे प्रकल्पाकरता गेलेले आहेत आणि याचा सार्थ अभिमान चेंदणी कोळीवाड्याला आहे. परंतु विकासाबरोबर आमचं विस्थापन होऊ नये हीच आमची या ठिकाणी मागणी आहे. चेंदणी कोळीवाडा हे गावठण असून त्याची गावठण म्हणून ओळख निर्माण व्हावी याकरिता जमीन महसूल संहितेद्वारे या गावठणाचे सीमांकन केले पाहिजे अशी आमची प्राथमिक मागणी आहे. हे सीमांकन केल्यामुळे या गावातील रहिवाशांची स्वतःची अशी एक ओळख या ठाणे शहरामध्ये निर्माण होऊन त्यांच्या विकासाचे, गावठणाचे, कोळीवाड्याच्या विकासाचे स्वतंत्र धोरण या ठिकाणी निर्माण करावे अशी शासनाला आमचे आव्हान आहे. त्याचबरोबर या गावातल्या लोकांनी जी गरजेपोटी गावठाण विस्ताराच्या बाहेर जी घरं बांधलेली आहेत या घरांना मान्यता देऊन त्यांना प्रॉपर्टी कार्ड म्हणजेच मालमत्ता पत्रक देऊन त्या जमिनीचे आणि घरांचे अधिकृत मालक त्यांना बनवण्यात यावे अशी आमची मागणी आहे. त्याचप्रमाणे या चेंदणी कोळीवाड्यातून ठाणे शहराचा जो विकास आराखडा बनवण्यात आला आहे त्यामधून पूर्व आणि पश्चिम रेल्वे लाईनला लगत असे दोन रस्ते प्रस्तावित केलेले आहेत. तर हे बारा मीटरचे दोन रस्ते चेंदणी कोळीवाड्यातील घरे उद्ध्वस्त करणारे आहेत, तरी ते रस्ते या विकास आराखड्यातून रद्द करण्यात यावे ही देखील आमची एक महत्त्वाची मागणी आहे. यामुळे कोळीवाड्यातील घरांचं संरक्षण होईल. तिसरा महत्त्वाचा मुद्दा की ठाणे शहराच्या विकासासाठी क्लस्टर डेव्हलपमेंट जे आणण्यात आलेलं आहे याला अर्बन रिन्युअल प्लान स्कीम असं नाव देण्यात आलेलं आहे. यामध्ये चेंदणी कोळीवाड्यातील विठ्ठल मंदिर आणि परिसरातील महत्त्वाची अशी घरे या cluster development U R P मध्ये अंतर्भूत करण्यात आलेली आहेत. तरी ही या वास्तू क्लस्टर डेव्हलपमेंट मधून वगळण्यात याव्यात अशी आमची मागणी आहे. चेंदणी कोळीवाडा एक स्वतंत्र गाव असून त्या ठिकाणी एक स्वतंत्र संस्कृती नांदते, किंबहुना ठाण्याची ओळख ही चेंदणी कोळीवाडा आहे. त्यामुळे आमची अशीही मागणी आहे की चेंदणी कोळीवाड्याच्या शेजारील जे मोकळे जागा आहेत, जी मैदान आहेत, भूखंड आहेत, हे भूखंड उदाहरणार्थ सिडको बस स्टॉप, ठाणे चेंदणी कोळीवाड्याच्या पूर्व भागात असलेलं सिडको बस स्टॉपचं मैदान आणि पूर्व भागात असलेलं चेंदणी बंदर ही दोन जमिनी चेंदणी कोळीवाड्याच्या वावराकरता, सांस्कृतिक संवर्धनाकरता कोळीवाड्याच्या अंतर्गत करण्यात याव्या. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालानुसार कुठल्याही गावठणा शेजारची गायरान आणि मोकळी जमीन गावाच्या वहिवाटीकरता देण्याची आदेश देण्यात आलेले आहेत. या आदेशाचं पालन करून या जमिनी कोळीवाड्यांकरता मुक्त ठेवण्यात याव्यात अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. आज या सर्व मागण्या या ठाणे महानगरपालिका प्रशासनाच्या अंतर्गत येत असल्यामुळे त्या प्रशासनाने आपल्या अधिकाराअंतर्गत मान्य करावा अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. हा.
वारा शिराला येते फारू कवा पाण्यासुनी या दर्याचा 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 दरारा मोठा, कवा पाण्यावरी उठतान डोंगर लाटा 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 लाटा, कवा उदान वारा शिराला येते फारू, कवा पाण्यासुनी आभाला भिडते तारू. या दर्याचा दर्याचा दर्याचा
चेंदणी कोळीवाडा गावठाण हे यांनी ठाणे शहराला सामावून घेतलेले आहे. चेंदणी कोळीवाडा ज्याचा इतिहास आणि जो भौगोलिक जो इतिहास आहे त्याच्यामध्ये जर जेव्हा अठराशे त्रेपन्न साली जेव्हा रेल्वे चालू झाली त्याच्यामुळे या गावाचे पूर्व आणि पश्चिम हे दोन भाग पडले गेले. या गावाचा जो ऐतिहासिक जे समजा विठ्ठल मंदिर आहे, तुमचं दत्त मंदिर आहे आमचं पलीकडे, तर ह्याच्यासाठी शासनाने कुठलेही या हेरिटेज आणि हा जो यांचा जो सांस्कृतिक ठेवा आहे हे जतन करण्यासाठी कोणतीही तरतूद आतापर्यंत केलेली नाही आहे. आमचे जे चेंदणी कोळीवाडा जे बंदर आहे आज तेथेही ठाणे महानगरपालिकेने अतिक्रमण केलेले आहे. त्याच्याही तिकडचं कोणतंही त्यांनी हेरिटेज म्हणून त्याचं कोणतंही संवर्धन आजपर्यंत केलेलं नाही आहे. उलट त्याच्यावरती अतिक्रमण करून आज आम्हालाच तिकडे त्यांची परवानगी घेऊन आम्हाला जावं लागतंय. हे खूप खेदजनक आहे. तर त्याच्यासाठी शासनाने आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्याच्यावरती लक्ष द्यावे, ही आमची ठाणे चेंदणी कोळीवाडातर्फे मागणी आहे आणि ती त्यांनी मान्य करावी.
सर, तुम्ही आज आम्हाला जी माहिती दिली त्याबद्दल मी तुमचं धन्यवाद देतो. आणि ठाणे शहर ज्याला चेंदणी कोळीवाड्याला भौगोलिक आणि सांस्कृतिक परंपरा आहे, पार्श्वभूमी आहे, तो यांचा कोळी बांधवांचा प्रश्न लवकरच सरकार निकाली लावा अशी प्रकारची मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपण पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये भेटूया. धन्यवाद.
उठतान डोंगर लाटा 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 लाटा, कवा उदान वारा शिराला येते फारू, कवा पाण्यासुनी आभाला भिडते. या दर्याचा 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 दरारा मोठा, कवा
एके ठिकाणी आम्ही कोळी बांधव बोलतो की मुंबई हे आमच्या कोल्यांची नाही कोणाच्या बापाची. हा प्रश्न आणि त्यांचे त्यांच्या मागण्या प्रलंबित ज्या ज्यावेळेस राहतात त्यावेळेस मग ह्या कोळी बांधवांनी आपली राजकीय शक्ती तयार करून येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये, विधानसभेमध्ये आपले प्रतिनिधी पाठवून हा आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत, त्यांचे प्रश्न आहेत, ह्याचा आवाज बुलंद करण्याचं एक माध्यम आहे. या निमित्तानं आपण हे जे पाहतोय चेंदणी कोळीवाड्याचं जे दत्त मंदिर आहे हे फार पुरातन आहे. अशा अनेक वास्तू आहेत की त्या पुरातन आहे आणि खऱ्या मूळ भूमिपुत्रांची ओळख देणारा हा कोळीवाडा. या कोळीवाड्याचा इतिहास आपण आपल्या नवीन भागामध्ये नक्कीच जाणून घेऊ. तोपर्यंत धन्यवाद.